शेतकरी the scientist या धर्तीवर आज आपण वॉटर मॅनेजमेंट कशा पद्धतीनं केलं जातं याचं मूर्तिमंत उदाहरण पाहणार आहोत.
शेतकरी बांधवांनो, खरं म्हणजे पुरातन कालापासून वॉटर मॅनेजमेंट जे आहे ते वॉटर मॅनेजमेंट आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी कसा परफेक्ट करत आलाय त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणजे दोन्ही बाजूला जरी डोंगर असले, पावसाळ्यात या डोंगर भागात चांगला पाऊस जरी पडत असला तरी देखील भविष्य काळातलं पाण्याचं जे दुर्भाग्य आहे किंवा पाण्याची जी कमतरता आहे ती भागवण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्यांनी जे मॅनेजमेंट केलेलं आहे, म्हणजे ही जुनी परंपरा आहे किंवा जुनी पद्धत आहे असं म्हणायला हरकत नाही. एका बाजूला शेती करत असताना त्याला आधुनिकतेची जोड अलीकडच्या काळात दिली जाते, परंतु जुन्या काळात केलेलं वॉटर मॅनेजमेंट किंवा जुन्या काळात केलेलं पाणी व्यवस्थापन हे कसं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की उजव्या बाजूलाही डोंगर आहे, डाव्या बाजूला डोंगर आहे आणि ज्या ठिकाणी त्याचा ओघळ निर्माण होतो किंवा ज्या ठिकाणी धबधबा तयार होतो किंवा जिथं नितळ जागा आहे अशा ठिकाणी हा आड आहे आणि या आडाचं पाणी बाराही महिने आटत नाही. याचं कारणच असं की या डोंगर उतारावरती पडलेलं पाणी हे जमिनीत मुरतं आणि जमिनीत मुरल्यानंतर डोंगरातून जे पाणी ओझराच्या माध्यमातून किंवा पाझराच्या माध्यमातून या आडामध्ये येतं किंवा या विहिरीमध्ये येतं आणि या विहिरीला जे दगडी बांधकाम आहे तेही जुन्या काळातलं असतं. जुन्या काळात त्याच पद्धतीनं काम केलं जायचं, जे की शेतकऱ्यांना वॉटर मॅनेजमेंटचं गुरु म्हटलं जातं किंवा गुरु म्हणावं अशी काही कन्सेप्ट शेतकरी राबवतात किंवा त्या काळचे थोडक्यात शेतकरी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इंजिनियर असलेले पाहायला मिळतात की ते एक चांगल्या प्रकारचं मॅनेजमेंट करायचे. म्हणजे पाणी डोंगर उतारावरचं पाणी आलेलं ते एका ठिकाणी साठवलं जायचं आणि तिथून ज्या डोंगरावरती वस्त्या आहेत त्या वस्त्यांपर्यंत पाणी किंवा तिथून खालच्या ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांपर्यंत पाणी पोहोचवलं जायचं. जुन्या काळामध्ये या आडांमध्ये मोटर वगैरे काही नव्हत्या, तर या आडांमध्ये जी मोट होती, मोट ती मोट जुन्या काळात होती आणि ती मोट म्हणजे प्रामुख्याने दोन बैलाची, चार बैलाची अशी मोट असायची आणि त्या मोटेच्या माध्यमातून पाणी वर आणलं जायचं आणि ते तिथून वाड्या वस्त्यांना किंवा शेतीला दिलं जायचं. हेच वॉटर मॅनेजमेंट या ठिकाणी पाहायला मिळतं की याच आडाच्या माध्यमातून शेतीला, जनावरांना किंवा इथल्या स्थानिक राहणाऱ्या सर्व रहिवाशांना पाणी बाराही महिने पुरावं किंवा पावसाळ्यात पाणी तर असतंच, परंतु उन्हाळ्यातही पाण्याचं मॅनेजमेंट किंवा पाणी प्रत्येक घराला मिळावं याच्या म्हणजे मॅनेजमेंट नुसारच हे या ठिकाणी सिद्ध होतं. तर तुम्ही पाहू शकता ही जी आड आहे या आडाबद्दलची ही सगळी माहिती झाली. अशाच तुम्हाला काही शेतीबद्दलच्या माहिती पाहिजे असेल, शेतीबद्दलच्या काही इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि या विहिरीला तुमच्या भागात काय म्हणतात, आमच्या भागात आड म्हणतात, पण तुमच्या भागात याला काय म्हणतात हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. मनपूर्वक धन्यवाद.